हाय, मी अश्विनी. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं माझ्या ह्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जशी जशी थंडी जास्त वाढत आहे तसंच ना माझं रुटीनसुद्धा बदललेलं आहे, कारण की ना सकाळी काही उठावंसं वाटत नाही.
Good morning.
आणि दररोज मी पहिले 6 5:30ला उठत होते, पण आता काही तेवढ्या लवकर उठावंसं वाटत नाही, त्यामुळेच मी 7ला उठते.
Good morning. Good morning.
आणि त्यानंतर मग मी उठले की लगेच हे दोघंजणंही उठतात.
मम्मी म्हण मम्मी.
आणि आमच्या इथं कसं आहे ना, एक जण उठलं की लगेच दुसरं पण त्याला उठवतं. आणि एवढ्या लवकर काही बाहेर नेऊ वाटत नाही, कारण की ना बाहेर थंडी खूप जास्त वाजते.
दादू माझा दादू दादू.
त्यामुळं सकाळी सकाळी तर त्या दोघांनाही रूममध्येच बसवलेलं असतं, म्हणजे कोंडून ठेवलेलं असतं. तर बघा, सकाळी सकाळी दोघंही उठले आणि माझ्याकडे कसं बघत होते, कारण की ना मी व्हिडिओ शूट करायला होते. आणि व्हिडिओ शूट करायला म्हणले की हे लेकरांना असं दाखवतात की आम्ही किती शांत आणि गुणी लेकरं आहेत, पण तसं काही नाही. तर प्रत्येक वेळी तुम्हाला व्हिडिओमध्ये रिया जास्त दिसत असेल, दादू कमी दिसतो. तर आज म्हणलं दादूलाच जास्त घ्यावं आणि रियाला कमी.
पिन पिन दादू पापा पिन पिन ए दादू पिन पिन
तर इथं बघा, सकाळी उठल्या उठल्या मी अगोदर गरम पाणी पिते. तर इथं दादूलासुद्धा गरम पाणी प्यायचं होतं, त्यामुळंच तो माझं सारखं ग्लास ओढत होता आणि त्याच्यात म्हणूनच त्याला थोडंसं पाणी मी पाजवलं तर तो काही नंतर पाणी प्यायला तयार नव्हता.
पिन दादू पापा पिन पापा. अरे पिन रे माझा पापा.
त्यामुळेच मी त्याला म्हणत होते, दादू पाणी पी, पाणी पी. इथं आमचं सकाळी सकाळी असं काहीतरी सुरू होतं.
पापा पिन
त्यानंतर रियासुद्धा आली आणि तिलासुद्धा पाणी प्यायचं होतं, त्यामुळेच तिलासुद्धा पाजवलं.
पापा पिन.
तर परत तिनं काही नंतर ते पाणी पिलं नाही. आणि त्यानंतर मग बघा, मग मला करायचा होता स्वयंपाक, त्यामुळेच मग अगोदर फ्रीजमधली भाजी काढली आणि आज बनवायची होती मला शेपाची भाजी, त्याबरोबरच भाकरीसुद्धा बनवायच्या होत्या. तर भाकरीचा काही व्हिडिओ मी काढलेला नाही. तर ना पालेभाजीसोबतच भाकरी छान लागते, त्यामुळेच आमच्या घरामध्ये पालेभाजी असली की मी भाकरीच बनवते. तर भाकरी सगळ्यांनाच आवडते घरामध्ये. आणि त्यानंतर मी सिंपल अशी शेपाची भाजी केली आणि बाकीची सगळी कामं आवरून घेतली. आणि दुपारच्या वेळेस आमच्या तिघा मायलेकरांचं असं काहीतरी सुरू राहतं, म्हणजे दिवसभर आमच्या घरातला काही राडा संपत नाही.
ए इकडं बघा, ए ए इकडं बघा, ए इकडं बघा.
हे दोघं जण जास्तीत जास्त अर्धा तास झोपले असतील आणि त्यानंतर लगेच उठले, कारण की ना वरचा आवाज खूप जास्त येत होता, त्यामुळेच हे दोघंही काही जास्त वेळ झोपले नाहीत आणि यांची झोप झाली नाही म्हणून एवढं परेशान करत होते. तर आजकाल ना आमचा हॉल असा काही दिसत आहे, कारण की ना गच्चीवरचा सगळा पसारा जो आहे एक्स्ट्राचा तो सगळा हॉलमध्ये ठेवला आहे, त्यामुळंच हॉलचा असा काही अवतार झालेला आहे. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये हॉल असाच दिसणार आहे, त्यामुळं दुर्लक्ष करा, कारण की पसारा हा होणारच. तर त्याच दिवशी दोघांचाही खाण्याचा टाईम झाला होता, त्यामुळेच त्यांना इथं मी शिरा बनवत होते. तर शिरा बनवण्यासाठी मी साखरेचा वापर न करता गुळाचाच वापर करते. तर दिवसभराचं माझं असं रुटीन असतं, म्हणजे दररोज काही ना काही चेंजेस होत राहतात, तेवढे काही नाही, पण जे आपली कामं असतात ती तर दररोज असेच होतात. चला तर बाय बाय, स्टे ट्यून.